महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आता आम्ही दुसऱ्या स्पॉटला आलोय, जे की कोल्हापूरमधलंच सेकंड स्पॉट आहे, ज्योतिबा देवस्थान. सो तुम्ही पण भेट देऊ शकता.
म्हणजे
थांबा. सानू, हॅपी होली.
हॅपी होली.
तुम्हाला काय सांगू, आई शपथ.
चला मी घेते बाळा, चला तिला. तिकडे कुठे गेले?
चला आई. देवाच्या कलरला नाही नसतं म्हणायचं आई मावशी. हा. हा. हा.
कशी खाते दाखव.
अय्यो.
अशी खाती.
अशी खाती का?
तुम्हाला येतं का कशी खाती?
आम्हाला नाही येत, आम्हाला
हा, डन डन डन.
नाही खात.
अरे पटकन.
ते काढा. सगळ्यात
व्यवस्थित जरा, व्यवस्थित.
कांदा अगोदर, कांदा कापा.
काय नाही, टाक, टाक, ठेव.
गॅस बारीक कर.
नाही नाही, कालवायचं नाही, हातून करा, पळीने हटायचं नाही का? बघूनच नाही कालवायचं.
असं कर ना. असं कराय.
डन.
बाळा बघ कुठं.
पाणी. लाडू आहे काय?
खाऊन घ्या.
ए राऊंड दारून बसा.
आम्ही आता ज्योतिबाचं दर्शन करून आलोय. तर मग आता बसलोय आम्ही इकडे झाडाखाली सावलीत. मस्त प्लॅन केलाय. इकडे आम्ही गॅसवरती सगळं बनवणार आहे, बेसन वगैरे आणि चपात्या ऑलरेडी आम्ही घरून बनवून आणल्यात.
ए अशा मोडा की चपात्या अशा मोडा की.
तेच.
टाकलाय कांदा.
अरे मी टाकलंय.
सानू, चपात्या देऊ का?
सगळ्यांना टिकून टिकून घ्या थोडा थोडा.
चपात्या, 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 चपात्या
ये जेवण.
खा खा.
हा? <laughs> नको येऊ येऊ घे.
लाजू नका, बेसन आहे.
बेसन काय बेसन काय ते एकच आहे. घ्या थोडं थोडं, मग निवांत जाऊ आपण दोघं.
निवांत कधी?
त्यांची भांडी घासणार नाही का? तुला भांडी घासायच्यात काही?
त्यांचा व्हिडिओ कोण काढणार मग?
मामा पातीला बसेल म्हणा है ना. तिथं वल्ल करशील ना बाळा तू जार वर जार मांड इकडे बाहेर धूर तरवट आपल्याला न्यायचं परत.
आई, लय ताण लागली, लय ताण लागली, दे ना पटकन. लय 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 ताण लागली, दे ना, दे ना.
धर धर. एक वेळ काय खाल्लं तर नाही ताण लागली.
मला तुझ्याकडनं जार भरून घ्यायचा होता. ताण नव्हती लागली, पण तू म्हटलं दर दर म्हणलं, मग पेले एक.
त्यांच्याकडे आधी.
ए जरा पाणी कोणाला लागते?
आणि इकडं.
हा इथं आहे बॉटल.
तिकडे दे, ही बॉटल इकडे दे.
जरा बाटले.
आहे ताईने घेतला. इकडे तो गडी घालतो.
चार्जिंग नाही काय.
बघितलं नाही याच्यावर?
मी पहिल्यांदाच आले, मला नीट सांगा ना.
मी सांगतो का ताई?
हा, म्हणजे फसवण्यासाठी इकडून, हा इकडून जाताना दाखवली पालखी, पण ऍक्च्युअली तिकडून
गेले मागचे.
नाही नाही, तिकडे काय नाही.
तयार का?
अरे म्हणजे युद्धासाठी तयार कर त्यांची.
म्हणले होते लय पाय वाजते. सानू झोपली ना. मी पन्हाळगड पाहून आलोय, तर मग आता आम्ही पन्हाळगडावर शिवा काशीद यांची समाधी पाहायला आलोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र. इथे फोटो काढू जाताना आपण. व्ह्यू बघा ना, खूपच छान आहे.
आयफोन आणलाय का? चला.
आता आम्ही पोहोचलोय कोल्हापूरचा कण्हेरी मठ पाहण्यासाठी. सो मी तर फर्स्ट टाइम आले इकडे.
सो बघू आता.
घेतली ना, जायचे पटपट पटपट बघायला आपल्याला.
तुझे. ए, इकडे बघ.
सोबत येत असलं कोणतरी.
अरे नाही सापडले तू वर बघून झाला पण बरोबर बघू राहा. नाही, खरंच तशी काय मजा नाही.
नंतर नंतर टाका ना.
आम्ही बरोबर मागे.
आहेत रे.
अरे निघलं निघलं नाही. दीदी.
यायचं असे होऊ नको रे बाबा.
अर्धा बारीक अर्धा मोठा.
हा चल ये इकडं.
बघ किती मोठा झाले.
तू तिकडून पोच दे अशी अशी. एक फुल दोन हाफ, एक पायाचे दोन बिन पायाचे.
होय.
चल. हा आम्ही नाही आलो.
हो काकालाच मोठे दिसते त्याच्यात.
जगदीश हाय.
अरे काय दिसायला लागले?
काय माहिती. चल आपण दोघंच राहिलो.
एन्जॉय करीत करीत जायचं असते.
मग
नाही.
Ice cream cone with selfie.
अरे ये ना इकडे, आपलीच आपली स्नॅप काढू.
गोल धरा ना, गोल धरा ना जरा, असं गोल टाईप धरा ना जरा.
ए बसू का मी? मला नाही करायचं. वरती जा, वरती जा, तिथे जा, वरती वरती जा वरती.
वरतीच्या बरोबरच्या घराकडे जा.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, तिकडे तिकडे बघ.
अरे शाळा मोठी.
तिथं वाज बंद.
काय जा
तुम्ही बघा सगळ्यांच्या पाया पडले.
पाया पडून जा पुढं.
काय आशीर्वाद दिला ते सांगा आणि काय आशीर्वाद देणार?
लवकर लग्न हो दे लवकर.
हस ना, हस ना. ते आपलं हे गोड आहे, गोड आहे, टुकडुक टुकडुक.
कॅमेरा बिमेरा नाही ना ते.
पाय गिर गुडघ कामातून. पाण्यात कसं निघायचं बाबा?
बुरुड.
नाही केस बघून घाबरून नाही का?
हे आमचं हे काय ताक करतात आता? हो, पाळणा पण मस्त वाला.
पाय उचला ना, 4 वाजले.
चल.
गार्डन पर्यंत न्यायचं.
अरे चप्पल पडले, अरे चप्पल, अरे चप्पल पडली, अरे चप्पल, अरे चप्पल.
चल ना तिथे सुनील दादा त्यांची
अरे उचला ना.
अरे चप्पल, अरे लय हार्ड. अयो अयो अयो, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ये चल चल चल.
बस आता ते.
तुझी नाही मम्मी, लोकांची आहे.
ते मामा कुणाचं आहे?
तुला ही पोरगी लोकांची आहे, तो मामा आमचा आहे, तूच लोकांची आहे गप.